आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. विधान परिषद निवडणुकीची सोमवारी मतमोजणी होतीये. कोकण, मुंबई पदवीधर तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघाची मतमोजणी होणार आहे. विधान परिषदेच्या कोकण व मुंबई पदवीधर तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीची सोमवारी मतमोजणी होतीये. नवी मुंबईच्या नेरूळ येथील आगरी कोळी भवनमध्ये सकाळपासून मतमोजणीला सुरुवात होतीये. तर नेरूळ येथील आगरी कोळी भवनमध्ये मतमोजणी होत असल्याने याच ठिकाणी प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलंय. तर विधान परिषदेतल्या लढती पाहूयात. मुंबई शिक्षक मतदारसंघ निवडणूक यामध्ये भाजपाचे शिवनाथ दराडे विरुद्ध शिवबाठाचे जमू अभ्यंकर, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शिवाजी नलावडे तर शिक्षक भारतीचे सुभाष मोरे अशी लढत पाहावयास मिळणार आहे. तर नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीतील हे उमेदवार असतील जे शिवबाठाचे संदीप गुळवे विरुद्ध शिवसेनेचे किशोर दराडे तर राशपचे महेंद्र भावसार अशी लढत आहे. त्याचबरोबर कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणूक भाजपाचे निरंजन डावखरे विरुद्ध काँग्रेसचे रमेश कीर अशी लढत आहे. मुंबई पदवीधर निवडणुकीत भाजपाचे किरण शेलार विरुद्ध शिवबाठाचे उमेदवार अनिल परब अशी लढत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, विधान परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती, आज मतमोजणी होतीये, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, बघायला गेलं 26 जूनला जे आहे कोकण पदवीधर, मुंबई पदवीधर, नाशिक पदवीधरसाठी ज्या निवडणुका संपन्न झाल्या होत्या त्याचीच मतमोजणी आज होणार आहे. नवी मुंबईतील नेरूळ येथील आगरी कोळी भवनमध्ये या मतमोजणीला थोड्याच वेळात जे आहे ते सुरुवात होणार आहे. एकंदरच पदवीधर जे उमेदवार आहेत यांचा उत्साह जो आहे तो शिगेला पोहोचलेला आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. एकंदरच कौल कोणाकडे येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
जी, धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.